नमस्कार प्रेक्षकांनो, सतरा तारखेच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे तर अहिल्या कुलदेवतेचे दर्शन घेते आणि गुरुजींचं दर्शन घेते. गुरुजी बोलतात, अहिल्यादेवी, तुम्ही आता तुमच्या मुलाच्या काळजी करणे सोडून द्या द्या एक एक दैवीय शक्ती त्याच्यासोबत, त्यामुळे त्याला कसलाही त्रास होणार नाही. तुमच्या दो जोडीदाराच्या आयुष्यामध्ये प्रवेश होण्याची वेळ आली आहे आणि हेच तिचे पुण्य तुमच्या मुलाच्या सुरक्षित कवच असणार आहे. तिकडे आदित्य रस्ता क्रॉस करत असतो. तेवढ्यात तेवढ्यात तिकडून गाडी येते. आदित्यचं ॲक्सिडंट होणार तेवढ्यातच पारू त्याचा हात खेचते आणि त्याला जीव वाचवते. पारू मात्र आदित्यवर फार भडकते. ती बोलते, अहो आदित्य सर, तुम्ही नीट रस्ता क्रॉस करत येताना येता का? तुम्हाला जर काय झालं असतं तर माझं काय झालं असतं? कारण देवी आईंनी तुमची जबाबदारी माझ्यावर सोपवली आहे. तेव्हा आदित्य बोलतो, अगं पारू, आता तू माझ्यासोबत आहेस म्हटल्यावर मला काहीच होणार नाही. आणि हे ऐकून पारू हसू लागते, लाजू लागते. तेव्हा आदित्य बोलतो, अगं पारू, हसू नको, किती गोड दिसतेस तू हसताना यार, तू एकदा माझ्या आईसारखी. तेव्हाच सीन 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 चेंज होतो. रात्रीची वेळ असते. तेव्हाही पारू आणि आदित्य रस्त्यावरूनच फिरत असतात. आदित्य मात्र थोडासा थकलेला असतो पा असतो. आदित्य म्हणतो पारू म्हणून आदित्य पारूला म्हणतो, तुम्हाला दम लागलाय का? आपण बसूया का कुठेतरी? तेव्हा आदित्य बोलतो, पारू, मला खूप भूक लागली आहे, प्लीज मला काहीतरी खायला रोड साईडला असलं तरी देखील चालेल, पण मला खायला पाहिजे यार, मला खूप भूक लागली. तेव्हा पारू बोलते, चला असं म्हणाला तर डोसा सेंटरवर घेऊन येते आणि बोलते, अहो आदित्य सर, इथं ना एक एक नंबर डोसा मिळतो. आणि अशा प्रकारे दोघे तिथे बसून आणि मस्त पैकी पैकी डोसा खाऊ लागतात. इकडे आता मारुती घरी परत आलेला असतो.